सोलापूरच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रातील एकशे सत्तर प्रशिक्षणार्थी पोलिसांना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना सोलापुरात घडली आहे. विषबाधा झालेल्यांपैकी पंधरा लोकांवर उपचार सुरू असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांना अन्नातून ही विषबाधा झाली असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सर्व बाधित प्रशिक्षणार्थींना सोलापूरच्या शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आलं आहे. पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये जवळपास चौदाशे प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहेत. दरम्यान काल सायंकाळच्या सत्रात या प्रशिक्षणार्थींना उलटी, जुलाब, मळमळ याचा त्रास सुरू झाला. त्यानंतर जवळपास एकशे सत्तरपेक्षा अधिक प्रशिक्षणार्थींना सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. दरम्यान बाधितांवर उपचार सुरू असून अनेकांची प्रकृती आता स्थिर असल्याची माहिती पोलिसांनी माध्यमाशी बोलताना दिली.
अ, पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे सोलापूर येथे अ, सकाळी रुटीनप्रमाणे शेड्यूल साडेपाचला सुरू झालेलं होतं आणि जवळपास सहा तेच्या आसपास काही पोरांना अ, मळमळ जाणवल्याने आपण अशातले आपल्या इथे जवळपास अ, साडेतेराशे पोरं प्रशिक्षण घेत आहेत. अ, त्यातील जवळपास एकशे सत्तर आपण माहिती घेतल्यास एकशे सत्तर पोरांना मळमळ मळमळ जाणवत असल्याने आपण त्यांना प्रिकॉशन्स म्हणून सिव्हिल हॉस्पिटलला तात्काळ इथं दाखल केलेलं आहे आणि इथं आणल्यावर त्यातील अ, जवळपास पंधरा पेशंटला सलाईन लावलेली आहे. बाकी सगळे नॉर्मल आहेत. ओपीडी बेसवर ट्रीटमेंट चालू आहे.